असं होऊ शकत नाही सरकारी काम बिना एस्टिमेटचं होत आहे.
साहेब, सगळं होऊ शकतं गव्हर्नमेंट खात्यामध्ये.
नाही नाही नाही
गव्हर्नमेंट खात्यात सगळ्या गोष्टी होतात साहेब, सगळं होऊ शकतं गव्हर्नमेंट खात्यामध्ये.
नाही नाही नाही
साहेब, सगळं होऊ शकतं गव्हर्नमेंट खात्यामध्ये.
नाही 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 आहे.
सर अगर निकल जाए तो क्या करोगे आप? हम लोग चैलेंज के साथ बताते हूँ, हम लोग चैलेंज के साथ बताते हूँ, हम लोग चैलेंज के साथ बताते हूँ।
दिखाओ दिखाओ दिखाओ.
वो भी कॉम्पैक्टेड थिकनेस है, लूज डालोगे पैंसठ जाता है। हम लोग से कोई भी चीज़ है ना हवा में बात नहीं करते हम लोग, चीज़ है ना हवा में बात नहीं करते हम लोग, चीज़ है ना हवा में बात नहीं करते हम लोग.
मी कंप्लीट जेव्हा खालीपासून आहे ना
लिसन लिसन,
हा
इथपर्यंत पन्नास एम एमच आहे.
कोर कटिंग बताते हैं सर, स्लोप देना पड़ता है ना, स्लोप तो देना पड़ता है ना.
ऐका, हा स्लोप आहे, स्लोप आहे, हा असा स्लोप आहे.
कोर
इकडे एकशे तीस,
अरे तो
कटिंग बीच में खोदा हुआ है, जाके मेजर कर लो ना.
इकडे एकशे तीस टाकले.
वहाँ पे नहीं, हम लोग ने पूरा मापा है.
अरे ये सर अगर निकल जाए तो क्या करोगे आप? हम लोग चैलेंज के साथ बताते हूँ.
दिखाओ. हाँ.
लो अब थिकनेस की बात कर रहे हो ना, मेरा तो खाली सेवेंटी का एम एम का ये थिकनेस है मेरा, बराबर है. मैं आपको दिखा देता हूँ मेजर करके, किधर भी आपको कोर कटिंग करना है मैं खड़ा हूँ इधर, करवा लीजिए आप.
हम्म एक्सकेवेशन कितना एम एम का है आपका?
ये पूरा कोर कटिंग है मेरा एक सौ तीस एम एम का है.
ये किधर डाला है इतना एक सौ तीस एम एम?
तो माप लो, ये खड्डा अभी भी राउंड है उधर, ये अभी निकालूंगा अभी खड्डा आएगा.
इधर का करो.
तो स्लोप है ना सर, कैसे करेगा, इधर ज़्यादा आएगा उधर कम आएगा, सीधी बात है.
अरे तो तो वैसा चार्जेस लगा है स्लोप के हिसाब से.
तो सर ओवरऑल जब स्क्वायर मीटर जाता है ना उसके हिसाब से रेट होता है.
हाँ, एस्टिमेट बना है कि नहीं?
एस्टिमेट बनाए ना, वो ये रहा एवले साहब, एवले साहब का पूछो तो
तो वो तो अभी पीडब्ल्यूडी के अधिकारी बोलते हैं एस्टिमेट नहीं बना है.
वो बोलते वो
एवले साहब के पूछो ना,
नहीं बोल रहे हो
नहीं बोल रहे
तो वो उनको मालूम, अभी मेरे को क्या पूछने का उसमें.
अभी आप तो.
नीचे से.
सर मैं उसका भी आपको प्रूफ देता हूँ. अगर आप बोल रहे हो कि जिस दिन मैंने काम चालू किया उस दिन आप फिफ्टी एम एम कर रहे हो ना, ये देखो मेरे पास है ना हर एक चीज़ का प्रूफ है, बराबर है, मेजरमेंट के साथ, जैसा आपके पास है ना वैसे मेरे पास भी है.
ये किधर का निकाला आपने? एक एक ही जगह ना, अभी मैं बोल रहा इधर का निकल के दिखाओ ना.
तो निकाल दे ना आप, अपना कोर मशीन लेके आओ, निकाल दो.
अभी यही मापो आप बोल रहे अभी एक सौ बीस है ना अभी बोल रहे हैं.
मैं क्या बोला सर, आप कोर मशीन लेके आओ, काटो, लाओ लेके आओ.
अभी आपके पास है तो निकालो ना, कोर मशीन है ना आपके पास.
ऐसा नहीं, आपको प्रूफ चाहिए, प्रूफ आपको चाहिए ऐसे मैं तो रेडी हूँ ना, मैं तो राइट हूँ, मैं तो हर एक चीज़ सीधे खुला करके हूँ ना.
तो आपको देना नहीं है मतलब गलत है इसलिए आप नहीं दे रहे ना, तो दो ना अभी.
आप अभी कॉम्पैक्टेड थिकनेस है, लूज डालोगे पैंसठ जाता है. हम लोग सब कोई भी चीज़ है ना हवा में बात नहीं करते हम लोग.
हो ना.
तुम्ही पीडब्ल्यू डी वाले आहेत का?
हा, कॉन्ट्रॅक्टर बी कंटाळून गेलाय कामासाठी.
हां,
कुठनं का
ते पीडब्ल्यू डी वाले
तुमचं नाव?
येवले नको ते साईडला.
नाही, पण आता ही लोक जे आता टाकतायत ना दुसरा थर, तो किती किती एम एमचा आहे तो थर?
तो व्यवस्थित आहे, तो व्यवस्थित आहे आता. तो स पुढचा ना
नाही, आता जो टाकतायत हा पुढचा इथे, हां
तोच चाललाय, तोच ना. सत्तर एम एम येत असेल ना त्याचं,
नाही
नाही येत आहे,
चाळीस ते सत्तर एम एम.
हे बघा आता मी
पन्नास टाकतात आहे, कुठे चाळीस आहे.
बरोबर, ठीक आहे ना, आम्ही तेवढंच आहे. तर एस्टिमेट नाही, काही नाही साहेब. आम्ही आमची कशी कामं करतोय आम्हाला माहिती.
नाही कसं काय एस्टिमेट कसं काम करणार मग त्याने?
अरे बाबा, विदाऊट एस्टिमेट काम आहेत. बा विचारून जाऊन त्यांना विचारून जाऊन बघा. पोलीस लोक हे परेशान आहे, शिव्या घालायला आम्ही इथे
हे बघा, स्टार्टिंगला तर आहे ना,
मग हे असंच काम चालू आहे, अंदाज पंच आहे, मग त्यांना पैसे कसे
परेशान आहे.
स्टार्टिंगला तर आहे ना,
देणार?
अंदाज नाही देणार, नंतर देणार.
ऐका ना.
काय येतोय का बघ ना ओळखीचा.
असं होऊ शकत नाही सरकारी काम बिना एस्टिमेटचं होत आहे.
साहेब, सगळं होऊ शकतं गव्हर्नमेंट खात्यामध्ये.
नाही नाही नाही.
गव्हर्नमेंट खात्यात सगळ्या गोष्टी होतात.
नमस्कार, मी आबाजी चव्हाण, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपण स्वागत करतो. आज आपण इथे आलो आहोत मीरा भाईंदरमधील जो गायमुख घाट आहे, हा तो गायमुख घाट जो मीरा भाईंदर आणि ठाणेकरांसाठी जो त्रासदायक बनलेला आहे. दरवर्षी इथे ट्रॅफिक असते आणि रस्ता खराब असतो. हा जो रोड आहे, जो आता महानगरपालिकेने एक सर्क्युलर प्रसिद्ध केला आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही आता हा रोड आजपासून बनवायला चालू करतोय, डांबरीकरण करणार आहेत. परंतु माहिती अशी मिळाली की हाच रोड ह्याच ह्याच वर्षाच्या एप्रिल महिन्यामध्ये बांधण्यात आला आणि तो ह्या पावसाच्या पावसामध्येच पूर्ण वाहून गेला. तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांमार्फत जो बांधण्यात आलेला जो एप्रिलमधला जो हा रोड आहे, त्या रोडची जबाबदारी आता मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे सोपवण्यात आली आहे. तर विषय असा आहे की पी डब्ल्यू डीने जो हा रोड रोड बांधला होता एप्रिल महिन्यात, तो चार महिन्यातच टिकला नाही, त्याची पूर्ण अवस्था खराब झाली. तर महानगरपालिकेने जो रोड हँडओव्हर घेण्याच्या आधी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना का विचारलं नाही की हा जो रोड तुम्ही एप्रिलमध्येच बांधला होता आणि आता खराब झाला, तर त्याची जबाबदारी तुम्ही का घेत नाही? टेंडर घेताना टेंडर घेताना निविदा काढतानाच त्यामध्ये नमूद असतं, जर त्या रोड तो रोड खराब झाला पाच वर्षात तर तो रोड पुन्हा बनवण्याची जबाबदारी, पुन्हा रिपेअर करण्याची जबाबदारी त्याच ठेकेदाराची असते ज्याने पहिला बनवला असतो नवीन. पी डब्ल्यू डीमध्ये पी डब्ल्यू डी मार्फत हा जो मार्चमध्ये बनलेला रोड आता खराब झाल्यावर आता महानगरपालिकेने आता नवीन टेंडर काढला आहे. मार्च एप्रिलमध्येच दहा करोड खर्च करून हा रोड बनला आणि आता खराब झाला, तर महानगरपालिका त्यात भ्रष्टाचार करण्याला करायला सुरुवात केली आहे. महानगरपालिकेची जबाबदारी होती की पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना विचारणा करावी की हा रोड बनला आहे तुमच्या मार्फत आणि चार महिन्यातच खराब झाला तर तुम्ही त्याची रिपेअरिंग करावी. परंतु महानगरपालिका जर रोड खराब झाला नाही तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं घर कसं चालेल? आणि हे तिकडे हे स्पष्टपणे दिसत आहे की महानगरपालिकेने पूर्ण जबाबदारी झटकली आहे किंवा पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकून हात वरती केले आहेत आणि ठेकेदाराला विचारायला कोणी जाब विचारायला तयार नाही. आणि आज हा पुन्हा रोड पुन्हा नवीन टेंडर काढून, नवीन निविदा काढून हा बनवण्यात येत आहे. तर महानगरपालिकेचे आयुक्त सं आपले राधा विनोद शर्मा आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांना हा प्रश्न आहे की जो पहिला भ्रष्टाचार करून जो रोड बनला आहे त्या ठेकेदारावरती केव्हा कारवाई होणार आणि हा रोड जो बनतो आहे तो किती महिने आता?